Parbhani. आमचा या ठिकाणी येण्याचा उद्देश हाच आहे की ही जी जमीन आहे, आपण ज्या ठिकाणी आता उभे आहोत त्या ठिकाणी मागील अ, अनेक वर्षापासून म्हणजे जवळपास एकोणीसशे ऐंशीपासून हा आमचा पंचशील ध्वज या ठिकाणी आम्ही अ, स्थापित केलेला आहे. तर यामागचा उद्देश हाच आहे की या जमिनीमध्ये आम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांचं एक मोठं अ, विहार आणि धम्माच्या अ, तत्वावर आधारित एक रिसर्च सेंटर उभारण्याची आमची मानसिकता आहे. त्या अनुषंगाने आम्ही सर्वजणांनी मिळून या ठिकाणी अनेक प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम घेतलेले आहेत आणि या सांस्कृतिक कार्यक्रम घेण्याच्या दरम्यान आम्ही आमच्यावर केसेस पण झालेले आहेत, आम्ही जेलमध्ये सुद्धा गेलेलो आहोत. पण काही अ, शासनाच्या ने अधिकाऱ्यांनी या ठिकाणी जी जमीन आहे त्या ठिकाणच्या जमिनीवर अ, मुख्यमंत्री कृषी वाहिनी अ, सौर कृषी सौर वाहिनीचा प्रकल्प याच जमिनीवर अ, करण्याचं ठरवलेलं आहे. तर या कंपनीच्या माध्यमातून जी काही कंपनी या ठिकाणी काम करणार आहे त्या कंपनीला आम्ही कदापि या ठिकाणी काम करू देणार नाही. या जमिनीसाठी आमच्या अनेक वडिलोपार्जित वडिलांनी, भावांनी, सगळ्यांनी मिळून जेलसुद्धा भोगलेली आहे. तर या जमिनीवर फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या विचाराचं एक मोठं विहार आणि रिसर्च सेंटर व्हावं अशीच आमची मानसिकता आहे. आणि या ज हा प्रकल्प राबवण्यासाठी या जमिनीमध्ये खूप इतरत्र जागा आहे, एकोणतीस हेक्टरपैकी याच ठिकाणी का असा आमचा प्रशासनाला प्रश्न आहे. आणि प्रशासनानं हा आमचा प्रश्न लक्षात घेऊन या कंपनीचं कामकाज त्वरित थांबवावं आणि आम्हाला सहकार्य करावं, आमची अशी शासनाला हात जोडून विनंती आहे. आणि जर का शासनानं या कामात आम्हाला सहकार्य नाही केलं तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं किंवा बौद्ध कमिटीच्या वतीनं कायमस्वरूपी या ठिकाणी मुलाबाळांसह धरणे आंदोलन धरून या कामाचा विरोध कडकडून करू अशी मी शासनाला चिथावणी देत आहे. मी सरळ सरळ शासनाला विनंतीच्या स्वरूपातही अगोदर बोललो आणि चिथावणीच्या स्वरूपातही आज बोलतो आहे की कृपया आम्ही शांततेच्या मार्गाने हे प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न करत आहोत, पण आमच्या शांततेचा भंग शासनाला जर करावयाचा असेल तर शासनाने विचारपूर्वक याच्यावर विचार करावा, गांभीर्याने ही गोष्ट लक्षात घेऊन ही जमीन जशी आहे तशी आमच्या ताब्यात द्यावी आणि आम्हाला बुद्धविहार बांधण्यासाठी सहकार्य करावं अशी शासनाला कळकळीची विनंती आहे.
बस बस.
सोपानराव उघडे, राहणार बाबळी, तालुका जिल्हा परभणी या ठिकाणचा रहिवासी असून या ठिकाणी आमचं एकोणीसशे ऐंशीपासून अतिक्रमण आहे. या ठिकाणी पंचशील ध्वज एकोणीसशे ऐंशीपासून लावलेला आहे आणि तेव्हापासून आम्ही शासनाशी लढा देत आहोत. आणि आमचं यामध्ये असं म्हणणं आहे की या ठिकाणी जैन तीर्थक्षेत्र आहे, हिंदूंचं मंदिर आहे, त्याच धर्तीवर या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्धाचं एक रिसर्च सेंटर या ठिकाणी व्हावं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार या जनमानसामध्ये पसरावे, समाज प्रबोधन व्हावं, या उद्देशानं याही ठिकाणी एक रिसर्च सेंटर व्हावं. तथागत भगवान गौतम बुद्धाची या ठिकाणी विचारधारा पसरवण्यासाठी, शांतता प्रस्थापित करण्यासाठी आम्हाला हे करायचं आहे आणि हे आम्ही यासाठी लढा देत आलेलो आहोत. आपण पाहत आहात आमच्या मागे पंचशील ध्वज आहे, तो मागील तीस ते चाळीस वर्षापासून आहे आणि आमचा शांततेत लढा आहे. आणि हा शांततेत लढा असताना, प्रकरण न्यायप्रविष्ट असताना, आमच्या त्या मार्गाने चाल चाल आमची चालू असताना, मार्गक्रमण चालू असताना या ठिकाणी शासनाने जो काही या मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनीचा प्लॅन्ट या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, आमचा त्याला कुठलाही विरोध नाही. हे आमची जी काही जागा आहे, हे ध्वजाची जागा आहे आणि या परिसरातील जी काही सरप्लस लेवल जागा आहे, रोड लगतची जी जागा, ही सर्व जागा त्यांनी सोडून बाकीच्या ठिकाणी त्या ठिकाणी हा मुख्यमंत्री सौर प्लॅन्ट करावा. आमचं त्यामध्ये कुठलाही काही अडचण नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्हाला या ठिकाणी तुम्ही इतर धर्मियांना जसे विहार बांधण्यासाठी, त्यांचे तीर्थक्षेत्र बांधण्यासाठी जागा देऊ शकता, तर या भूमीतला तथागत भगवान गौतम बुद्ध ज्यांनी अखिल विश्वाला शांतीचा संदेश दिला, त्यांचं विहार या ठिकाणी होण्यासाठी आपण का बरं त्यामध्ये विरोध करावा? ही शोकांतिका आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने चालवलो आहोत, आम्हाला कोणालाही विरोध करायचा नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने तथागतांचा विचार जनसमाजामध्ये पसरवण्यासाठी या ठिकाणी तथागताचं मोठं विहार व्हावं, रिसर्च सेंटर व्हावं, ही आमची रास्त मागणी आहे. आणि आमचं त्या कंपनीला आणि त्या त्यांच्या जे काही कर्मचारी आहेत त्यांच्याशी बोलणं झालं की बाबा तुम्ही हे आमची जागा सोडून त्या ठिकाणी इतरत्र भरपूर जागा आहे, एकोणतीस हेक्टरचा हा एरिया आहे, त्यामध्ये आपण इतर ठिकाणी तुम्हाला जो काही सौर प्लांट बसवायचा आहे त्या ठिकाणी बसवू शकता. आणि त्या कंपनीचं नाव आहे काय नाव, बोंडा.
दोघांना दिसू द्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा गायरान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, गायरान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, गायरान आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
घेणारच घेणारच.
देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.